अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला नाशिकच्या दिंडोरीमधून सुरुवात. जनसन्मान यात्रेसाठी तयार करण्यात आलेल्या पिंक कलरच्या बसने दिंडोरीकडे जाताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व मंत्री आणि पदाधिकारी यांचे जागोजागी महिला भगिनींनी राख्या बांधून भव्य स्वागत केले. माझ्यासारख्या एका जनसेवकासाठी जनता हीच देव आहे आणि तुम्ही दिलेली शक्ती हीच माझी दैवी शक्ती आहे. 3 दशकांपासून ठामपणे तुम्ही माझ्या पाठीशी उभी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन जसे स्वराज्य उभे केले त्या सर्व घटकांचा आवाज ऐकून, त्यांचे दुःख, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत. आम्ही राजे नाही तर आम्ही जनसेवक आहोत अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत जनतेला आश्वासित केले. अजूनही महिलांचे सबलीकरण करण्याची गरज आहे. 17 ऑगस्टपर्यंत बहिणींच्या खात्यात 1500 रुपये माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जमा होणार आहेत. कालच कॅबिनेट बैठकीनंतर 6000 कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आज मी इथे आलेलो आहे. येणारी विधानसभा निवडणूक माझ्या माऊलींची आहे. या निवडणुकीत त्यांचं काम अतिशय महत्त्वाचं आहे. आपला मुलगा, आपला भाऊ समजून तुम्हाला पाहिजे ते सहकार्य आम्ही नक्कीच करू, असे आश्वासनही अजित पवार यांनी यावेळी दिले. या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, कृषीमंत्री धनंजय मुंडे, क्रीडामंत्री संजय बनसोडे, आमदार नितीन पवार, माजी खासदार समीर भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आदींसह पक्षाचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने जनसन्मान यात्रा शुरू की है और उसका सब प्रोग्राम हमारे पार्टी के प्रेसिडेंट सुनील तटकरे जी और बाकी साथियों ने तय किया है. आज से शुरुआत है. पूरे महाराष्ट्र में ज़्यादा से ज़्यादा कॉन्स्टिट्यूंसी में हम जाने की कोशिश करने वाले हैं और उसमें अभी हम महायुति में काम करते हैं, हम गवर्नमेंट में हैं. गवर्नमेंट में क्या क्या नया योजना हमने लोगों के लिए लाया है, उसके बारे में हम लोगों को बताएंगे.